कळवण तालुक्यातील प्राथमिक शाळा आंबुर्डी जामशेत चिंचोरे येथे आदिवासी सेवक सुरगाणा येथील नगरसेवक रमेश थोरात यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आले. यामुळे दुर्गम भागातील आदिवासी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनात वाटचालीस हातभार लागणार आहे. रमेश थोरात हे गेल्या अनेक वर्षांपासून कळवण सुरगाणा तालुक्यात असे वेगवेगळे उपक्रम राबवतात. असे अनेक समाजसेवी उपक्रम थोरात यांनी या अगोदर देखील राबवले आहेत. थोरात यांनी भाषणात सांगितले की हीच मुलं उद्याचं भविष्य आहे. याच प्लॅटफॉर्मवरून शिकून आपले करिअर घडवणार आहेत. म्हणून आम्ही नेहमी असे अनेक उपक्रम जिल्हा परिषद शाळेत छोटीशी भेटवस्तू का होईना आम्ही या चिमुकल्यांना देत असतो, त्यातच आम्हाला आनंद आहे. यावेळी सर्व शाळेतील शिक्षकांनी व गावकऱ्यांनी थोरात व त्यांच्या सहकाऱ्यांचे जंगी स्वागत केले. यावेळी चिमुकल्यांचा आवडते शालेय साहित्य मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी उपस्थित बाळा गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य पंडित गायकवाड, सचिन कवर, शिवदास साबळे, अनिता ठाकरे, सरपंच एकनाथ पाटील, आंबुर्डी बाळू जगताप, दिलीप ठाकरे, धनराज साबळे, अनिल ठाकरे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. शेवटी सर्वांना नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देऊन कार्यक्रम संपन्न झाला.
साहेब यांच्यामार्फत आज जवळपास आम्ही दोन शाळांना साहित्याचं किट वाटप केलेलं आहे. आता ही तुमची तिसरी शाळा आहे आणि हे सगळं करत असताना आम्हाला अं, बऱ्याच वेळा अनेक ठिकाणी असा प्रश्न पडतो की गावकरी आणि गावातील पोलीस पाटील, सरपंच हे जर गावाला चांगले भेटले तर नक्कीच गावाचा विकास होण्यापासून सुरुवात होते. आणि त्यांच्यामार्फत असे जे काही सामाजिक संघटन आहे, असे जे काही सामाजिक अ, थोरात साहेबांसारखे जे काही कार्यकर्ते आहेत, त्यांचा अनमोल असा वाटा आहे. आज आपल्या मुलांना आपण भरपूर काही घेऊन देऊ शकतो. जसं पाटीलांनी सांगितलं, आपण हजार रुपयाची वस्तू आणि दोन रुपयाची वस्तूमध्ये किंमत करू नाही शकत, परंतु मुलांचा चेहऱ्यावर जर आनंद बघायचा असेल तर ही साधी कंपास पेटी जरी मुलांना आज आपण दिली तर नक्कीच हे पोरं घरी जाऊन आमच्या आई वडिलांना सांगतील की आमच्या